दुपारच्या जेवणात म्हटलं काय बनवावं आता, विचार केला. मग म्हटलं मसाले भात करू म्हणून कांदा टॅमॅटो घेतला, चिरला. कांदा टॅमॅटोला मस्तपैकी चिरून घेतलं आणि मग कुकर ठेवला. मग कुकरमध्ये कांदा टॅमॅटो सगळं टाकलं, मिक्स भाज्या, सिमला मिर्च होती पिवळी, हिरवी नाही मिळाली म्हणून पिवळी सिमला मिर्च घेतली, वाटाणा आणि बीन्स घेतला म्हणजे घेवडा. हे सगळं मिक्स करून चांगलं कुकरमध्ये परतून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मसाले टाकले. मसाले टाकून झाल्यावर जरा मस्तपैकी तांदूळ पण टाकला आणि चांगलं खालीवर जास्त चांगलं हलवलं. मस्त कुकरमध्ये असं सगळं एकजीव करावं लागतं. मग एकजीव केलं आणि मग एकजीव केल्यानंतर मग त्याच्यामध्ये गरम गरम असं पाणी ओतलं. गरम पाणी ओतल्याशिवाय कधी पण गरम पाणीच टाकावं, थंड पाणी कधी टाकू नये, नाहीतर भात शिजत नाही चांगला. गरम पाण्याने कसं भात चांगला शिजतो. त्याला एक उकळी आणली आणि मग उकळी आणल्यानंतर कुकरचं झाकण लावलं. कुकरचं झाकण लावल्यानंतर मस्तपैकी शिजून घेतलं आणि नंतर कुरडया घेतल्या तळायला, कारण मसाले भाताबरोबर काय खावं तर कुरडई तळायला घेतली. कुरडई तळून झाली मस्तपैकी. कुरडई तळली, मग भात वगैरे आणि कुरडई पापड ते दह्यासोबत खाल्लं. अगदी मस्त पोट भरून एकदम सुंदर असा भात झाला.